नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या हवामानात काही बदल होत आहेत आणि त्या बदलांमुळे नेमकी पुढील पाऊसमान कसं असेल ते आपण महाराष्ट्रासंदर्भात बघणार आहोत. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये महाराष्ट्रामध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा अगदी बीडपर्यंत ढगाळ वातावरण दाखवलं गेलंय. खास करून विदर्भामध्ये काही विभागात अतिवृष्टी होऊ शकते असं वातावरण जी एफ एस मॉडेलने दाखवलं आहे. मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग आणि पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातही विरळ पावसाची शक्यता दाखवली आहे. नाशिक जिल्ह्यातही पाऊस वाढू शकतो असा आजचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या ते मध्यम सरी होणार आहे. वातावरणात बदल होतोय, महाराष्ट्रात पाऊस वाढतोय. विदर्भात उद्या देखील आणि मराठवाड्यात देखील, उत्तर महाराष्ट्रात काही भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातील पावसाचाही प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं सरकण्याची शक्यता पंचवीस तारखेला आहे. त्यामुळे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी क्षेत्र वाढू शकतं. सव्वीस तारखेला मात्र पावसाचा जोर कमी होईल, केवळ कोकणामध्ये पावसाचा प्रभाव राहील. सत्तावीस तारखेला महाराष्ट्रात उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र अशी उघडीप निर्माण होण्याची शक्यता आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलकं वातावरण राहील. तीच परिस्थिती अठ्ठावीस तारखेला असण्याची शक्यता आहे. थोडं पूर्व विदर्भात आणि कोकणात पाऊस राहील. तीच परिस्थिती जवळपास एकोणतीस तारखेला असणार आहे. म्हणजे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस असं महाराष्ट्रातील बऱ्याच भागातील पावसाचं वातावरण कमजोर होणार आहे. केवळ पूर्व विदर्भ आणि कोकण असं हलक्या पावसाचं वातावरण राहणार आहे. स्कायमेटचा अंदाज बघितला तर आज विदर्भाचा उत्तरेकडील भाग आणि कोकण असंच पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. उद्याही हेच वातावरण स्कायमेटने दाखवलं आहे. स्कायमेटने विदर्भातील पाऊस पंचवीस तारखेलाच कमजोर होताना दाखवला आहे, मात्र कोकणातील पाऊस कायम असणार आहे. तीच परिस्थिती एकोणतीस तारखेलाही असेल. तीस तारखेलाही त्याच पद्धतीचं वातावरण आहे. पुन्हा एकदा वातावरणात एकतीस तारखेपासून बदल होईल. मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढेल, परंतु दरम्यानच्या काळात स्थानिक वातावरणामुळे पाऊस होऊ शकतो. पाऊस पूर्णतः उघडेल असा अंदाज नाही. पुढील दहा दिवसाचा एकत्रित अंदाज जर बघितला तर या मॉडेलने उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, नाशिकसह उत्तर महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात पावसाळी अंदाज कायम आहे. मात्र सांगली पूर्व, पुणे सातारा पूर्व, अहिल्यानगर आणि बीड दक्षिण, सोलापूरच्या काही भागात पावसाळी वातावरण कमी राहण्याचा अंदाज देण्यात आला आहे. सध्या विदर्भाच्या काही भागात म्हणजे अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागात पावसाळी वातावरण आहे. कोकणातही सर्वच भागात अधूनमधून जोरदार सरी होत आहेत. हे वातावरण काही अंशाने उत्तर महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे थोडं नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात आज दिवसभरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वाढू शकतात. कोकणातही जोरदार पावसाळी सरी राहतील. पालघर, कल्याण आणि ठाणे विभागात त्याचा जोर असेल. साधारण आज रात्री देखील ही परिस्थिती कायम राहणार आहे. मात्र आपण दरम्यान बघतो की महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाळी वातावरण कमी होतंय आणि पावसाचा जोर तसा कोकण आणि विदर्भ असाच असल्यामुळे इतरत्र पावसाचा फारसा प्रभाव राहणार नाही. विरळ स्वरूपात काही भागात पाऊस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता आपण पुन्हा एकदा पंचवीस तारखेला नवीन कमी दाब पश्चिम बंगालच्या दरम्यान तयार होताना बघतो. याचा विदर्भात तर प्रभाव पडणार आहे हे स्पष्ट दिसतंय. सव्वीस तारखेला ते विदर्भात पोहोचेल, सत्तावीसलाही विदर्भात त्याचा प्रभाव राहील आणि हा कमी दाब देखील महाराष्ट्रावर परिणाम करण्याची शक्यता सत्तावीस तारखेपासून आहे. मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात तयार होऊ शकतं विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये. त्याचबरोबर अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकसह पुणे जिल्ह्यापर्यंत त्याचा प्रभाव राहील. संपूर्ण उत्तर कोकणातही त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे नाशिकचा जो विभाग पावसाचा सुटलेला आहे त्या ठिकाणी पुन्हा एकदा सत्तावीस अठ्ठावीस तारखेच्या पावसाच्या अपेक्षा आहेत. उत्तर महाराष्ट्रातही जोरदार पाऊस होऊ शकतो, परंतु हा बराच पुढचा अंदाज आहे. या अंदाजात सारखा बदल होत असतो. त्यामुळे आपण बघणार आहोत की या अंदाजात काही बदल होतोय का. एकूणच आपण बघितलेलं आहे बाकी मॉडेलचा अंदाज देखील, परंतु एकदा हा कमी दाब गेल्यानंतर पुढचा कमी दाब येण्यासाठी थोडा उशीर लागणार आहे आणि त्यामुळे अठ्ठावीस नंतर पावसाळी वातावरण कमजोर होण्याची शक्यता महाराष्ट्रात दाखवण्यात येते.